खोत. मी श्री दत्त माध्यमिक विद्यालय हलसवडे या विद्यालयाची इयत्ता दहावीची विद्यार्थिनी. आज मी आपल्यासमोर पालकांच्या मनातील विद्यार्थिनींची काळजी याबाबत माझे विचार मांडणार आहे. सर्वप्रथम महिला व बालविकास साधण्यासाठी ग्रामीण भागामध्ये विविध समस्या आढळून येतात. किशोरवयीन मुलींना सशक्त बनवणे, घरामधील हिंसा व अत्याचार, बालविवाह, महिलांच्या समस्या, लहान बाळांना अंगणवाडीच्या माध्यमातून सशक्त व पोषक आहार उपलब्ध करून देणे, लहान बाळांच्या आरोग्याची व शिक्षणाची काळजी घेणे इत्यादी समस्या आपल्यासमोर उभ्या आहेत. पण मला वाटते यापेक्षा आजच्या चालू जीवनातील सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे पालकांच्या मनातील मुलींची काळजी. आज मोबाईलच्या आहारी जाऊन आज मोबाईलच्या आहारी जाऊन मुले वाईट वर्तन करत आहेत. त्यामुळेच मुलींना त्यांच्या शिक्षणासाठी बाहेरगावी पाठवण्यात येत नाही. या परिणामी यामुळेच मुलींची शैक्षणिक प्रगती थांबते व त्यांची मानसिकता कमकुवत होते. मुलींचे विवाह लवकर लावून देण्यात येत आहेत. यामुळेच शारीरिक कमकुवत पा शारीरिक प्राबल्य कमकुवत असणारी मुले जन्मास येत आहेत. या याचाच परिणाम आरोग्य विभागासमोर अनेक आव्हाने उपलब्ध अनेक आव्हाने उभी राहत आहेत. मुलांचे कुपोषण, शैक्षणिक अ अधोगती ह्या ही समस्या भारताच्या प्रगतीमध्ये बाधा आणत आहे. आरोग्याच्या समस्या वाढलेल्या आहेत. अकाली मृत्यूंचे प्रमाण व बालमृत्यूंचे प्रमाण देखील वाढलेले आहे. यामुळे या समस्यांचा परिणाम सर्वच घटकांवर होत आहे. आजकाल ग्रामीण व शहरी भागातील सर्वच लोकांना मुलींच्या काळजीने ग्रासले आहे. प्रत्येक पालक आपल्या मुलींचे प्राथमिक शिक्षण ते उच्च शिक्षण घेईपर्यंत ह्या समस्यांना आवाकून आहेत. यामुळे या समस्याचे निराकरण करण्यासाठी आपण सर्वांनीच पुढाकार घेऊन ही समस्या समूळ नष्ट करण्याचा प्रयत्न करूया, तरच पालकांच्या मनातील भीती दूर होईल व मुलींच्या शिक्षणाबद्दल सकारात्मक विचारांना चालना मिळेल व मुलींच्या शैक्षणिक दर्जामध्ये सुधार होईल. धन्यवाद.